भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीण दरेकर यांच्याबद्दल छत्रपती संभाजीनगर येथील रमेश पाटील यांनी अ, त्याच्याबद्दल अपशब्द वापरले होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी अ, रमेश पाटील यांना अ, मनोज जरांगे पाटील यांना एका खाजगी रुग्णालयात भेटीसाठी आले असता ताब्यात त्यांना घेण्यात आलेला आहे. अ, सापळा रचून त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. अ, आपण सर्वात महत्त्वाचा विषय जर बघितला आपण तर अ, प्रवीण दरेकर यांना फोन लावून अपशब्द वापरले, त्यानंतर त्यांची कॉल रेकॉर्डिंग जी होती ती व्हायरल करण्यात, समाज माध्यमातून ती व्हायरल करण्यात आलेली होती. या अगोदरही रमेश पाटील यांच्याकडून अ, छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असतील अ, संदीपान भुमरे यांची देखील कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करण्यात, असे अनेक नेत्यांना फोन करून जे तर ती अ, त्यांच्या कॉल रेकॉर्डिंग जे आहेत व्हायरल करण्यात येत होत्या. अ, नेमकं हे रमेश पाटील आहे तरी कोण असा आपला प्रश्न पडला असेल तर अ, महाविकास आघाडीच्या काळामध्ये एक अ, बायको पाहिजे म्हणून असं एक छत्रपती संभाजीनगर बॅनर लावण्यात आलेलं होतं आणि त्या बॅनरला भाजप भारतीय जनता पार्टीकडून मोठ्या प्रमाणात विरोध देखील करण्यात आलेला होता आणि त्या अ, नंतरच रमेश पाटील जे आहेत हे अ, सर्व महाराष्ट्राला माहीत झालेले होते. मात्र आता जर पाहिलं आपण तर अ, वरिष्ठ नेत्यांना असतील, लोकप्रतिनिधींना अ, त्या फोन करून त्यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करण्याच्या त्याच्यामध्ये त्यांना आज सकाळी अ, त्यांना क्राईम ब्रांच पोलिसांकडून असं त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र आता त्यांची आता पु- पुढील अ, विचारपूस जी आहे त्या पोलिसांकडून स- करण्यात येत आहे. मी देवादाई mahatalks, छत्रपती संभाजीनगर.